राज्यामध्ये पंचवीस नोव्हेंबरला सरकार बनणं महत्वाचं आहे, पण जर सरकार जर बनलं नाही, सरकार स्थापन झालं नाही, तर राज्यामध्ये काय परिस्थिती निर्माण होऊ शकते, काय सांगाल तुम्ही?
हा, काही दिवसापुरती राष्ट्रपती राजवट लागू शकते. जो पक्ष त्या सत्तेच्या याच्या जाईल, बहुमताजवळ जाईल, तो अगोदर काय करेल, ते सत्ता स्थापनेचा प्रयत्न करेल. जर सत्ता स्थापून जर बहुमत सिद्ध झालं नाही तर अं, राष्ट्रपती लागू शकते. तशी राष्ट्रपती राजवट लागणार नाही.
बरोबर. सरकार स्थापन कोणाच होऊ शकतं, काय सांगा?
महायुतीचे चान्सेस जास्त आहेत.
संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये
हा, संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचे चान्स जास्त आहे. आणि जर ब- त्या या- जर महायुतीला कमी पडलेस तर अपेक्षेचा वळा महायुतीकडे जास्त दिसतो. त्यामुळं युती अं, सरकार स्थापन करायला प्रमुख दावेदार असेल असं मला वाटतं.
काय त्यांनी सांगितलं की राष्ट्रपती राजवट लागू शकते, तुमचं काय मत?
नाही लागू शकत.
कशामुळं?
अं, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची शंभर टक्के सत्ता येणार आहे. एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा आमच्या निवडून येणारच आहे. त्याच्यामुळे हो
काय विश्वास तुम्हाला?
लाडक्या बहिणीचा आणि आम्ही जे कृषी पंप दिले लोकांना त्याचा फायदा आम्हाला होणारच आहे.
कृषी पंप दिल्यामुळं तो शेतकरी म्हणतो मालाला भाव नाही, काय सांगा?
हो, मालाला भाव आहे ना, चार हजार दोनशे पण पंच चौवेचाळीसशे रुपये सोयाबीन विकू राहिली.
कुठं आहे?
आता आठ साडेसात हजारापर्यंत कापूस आहे.
नाही, महाविकास आघाडीच्या काळामध्ये कापूस दहा हजारापर्यंत होता.
नाही, काही मोज मोजक्या वेळेतच होता तो सगळे थोडी. आता मी पण एक शेतकरी आहे, माझा पण कापूस त्यावेळेस आठ हजार रुपयाचा कमीच विकला होता. मी सात हजार सातशे रुपयानेच विकला होता.
बाकीचे लोक म्हणते गोष्ट खोटी का मग?
हो.
राज्यामध्ये विधानसभा निवडणूक काल पार पडल्या आणि जर राज्यात जर स्पष्ट बहुमत कोणाच मिळालं नाही, सरकार स्थापन होऊ शकतं का? नाही झालं तर काय होऊ शकतं?
खरं म्हणजे कालच्या ज्या विधानसभेचा जो कौल बघितला तर शंभर टक्के महायुतीचं सरकार येईल. पण जर आदा कदाचित जर अशी परिस्थिती निर्माण झाली, स्पष्ट बहुमत कोणत्या पक्षाला जर मिळालं नाही तर शंभर टक्के आपण महायुतीच्या सरकार बनवतील बाकीच्या मित्र पक्षांना सोबत घेऊन. कारण महायुतीचं कामच हे आपल्याला या मागच्या काळात जे काम झालेलं आहे या कामाच्या माध्यमातून जे अपक्ष वगैरे आमदार आहे हे सर्व महायुतीच्या बाजूने येतील. आणि जर अशी परिस्थिती जर झाली तर शंभर टक्के राष्ट्रपती राजवट लागू शकते.
आता ज्यांनी सांगितलं की राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार बनू शकतं पंचवीस तारखेला, जर नाही बनलं तर काय होऊ शकतं राज्यामध्ये?
राष्ट्रपती राजवट लागू शकते.
लागू शकते
हा.
दिवसा किती दिवसासाठी?
अं, एक अं, दोन महिने, तीन महिने.
आणि यांचं म्हणणं रा- ब- सरकार होईलच म्हणणं आहे.
हा, सरकार होईल ना, सरकार होईल. माय हा, नाही झालं तर मग असं होईल.
नाही झालं तर मग असं होईल. यांनी सांगितलं की सरकार स्थापन होईल, तुम्ही काय सांगणार?
होणार पंचवीस तारखेला.
कोणाचं होईल?
फडणीस, भाजपा.
मुख्यमंत्री डायरेक्ट
हो, डायरेक्ट.
नाही झालं तर?
नाही होईल, बहुमत हे बहुमतामध्ये सरकार येईल आणि पंचवीस तारखेचाच होईल.
पंचवीस तारखेला महाराष्ट्राची विधानसभा बरखास्त होते आणि अशामध्येच जर उद्या स्पष्ट बहुमत कोणालाच मिळालं नाही, सरकार जर बनलं नाही, राज्यामध्ये काय होऊ शकतं?
तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आज महाराष्ट्रामध्ये सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव साहेब आणि नाना पटोले साहेब यांच्या मार्गदर्शका मार्गदर्शनाखाली एकशे सत्तर जागा निश्चितपणानं महाविकास आघाडीच्या निवडून येतील आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल.
कधी कधी होईल?
कदाचित कदाचित आम्हाला काही सीटं कमी पडले तर आम्ही कालपासून संपर्कामध्ये आहे. जर आज आजच काही हॉटेल पवार साहेबांनी तिथं बुक केलं आणि सगळे अपक्ष जे निवडून येणार आहेत ते पवार साहेबाच्या आणि उद्धव साहेबाच्या, नाना पटोले साहेबाच्या यांच्या संपर्कात आहे. कदाचित काहीतरी झालं, महायुतीचा एक गट निश्चितपणानं पवार साहेबासोबत येईल, मी खात्रीपूर्वक सांगतो आणि ते येणारच आहे. कारण त्यांना सरकारमध्ये असताना खूप त्रास झाला, पण ते आज बोलत नाही. महायुती सरकारमधलं जसं त्यांनी पहिले महाविकास आघाडीचं सरकार फोडलं, त्याच पद्धतीने पवार साहेब त्यांच्यातला एक चांगला गट तो निश्चितपणानं पवार साहेबासोबत येईल आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येणाऱ्या पंचवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये होईल.
सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे अं, ज्येष्ठ नेते अरविंद दादा थोटे, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, संपूर्ण राज्यामध्ये काल निवडणुका पार पडल्या विधानसभेच्या आणि त्यामध्ये स्पष्ट बहुमत कोणाला मिळेल किंवा सरकार कोणाला स्थापन करता येईल आणि पंचवीस तारखेला सरकार स्थापन होणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु जर सरकार स्थापन करता नाही आलं किंवा कुठल्याच पार्टीला जर स्पष्ट बहुमत मिळ- मिळालं नाही तर राज्यामध्ये काय होऊ शकतं, काय सांगता?
नाही, प- स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर पण जी लार्जेस्ट पार्टी आहे, जी संख्येने आहे, तिला सरकार राष्ट्र अं, राज्यपाल हे सरकार का तयार करण्यासाठी निमंत्रण देऊ शकतात. पण अशा परिस्थितीमध्ये जर समीकरण नाही जुळली, जी लार्जेस्ट पार्टी आहे तिच्यासोबत जर कोणी गेले नाही किंवा कमी पडलं तर मग राष्ट्रपती राज राजवट लागू शकते. पण नियमानुसार हे जी लार्जेस्ट पार्टी आहे तिला सरकार अं, रा- म्हणजे अं, सरकार स्थापन करण्यासाठी राज्यपाल आमंत्रण देऊ देतात. हा सरासरी हा म्हणजे संविधानचा नियम आहे.
पण समजा जर अशा वेळेला नाही झालं तर मग
अशा वेळेस नाही झालं तर मग काय, ब- समीकरण नाही जुळले तर मग राष्ट्रपती राजवट लावण्याशिवाय पर्याय राहणार नाही. जर
इथं अपक्ष काही ख- खेळ करू शकते का? अपक्ष लोक काही खेळ करू शकतात?
अपक्षांची संख्या किती येईल त्याच्यावर डिपेंड आहे. आणि मग ते शेव शेवटी सगळ्यात शेवटी ते समीकरण जुळणं गरजेचं आहे. तेवढंफार मग पैसा फोडाफोडी हे सुद्धा म्हणजे का घोडे बाजार सुद्धा हा वाढू शकतो नंतरच्या काळामध्ये जर हे समीकरण नाही जुळले तर. घोडे
म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर घोडेबाजार होऊ शकतो.
नाही, राष्ट्रपती राजवट ही थोड्या कालावधीसाठी मधला पिरियड जर राहिला तर हे, पण त्याच्या अगोदरच हे सगळ्या गोष्टी होऊ शकतात एखाद्या वेळेस, कारण आता दोनच दिवसात ते सगळं सरकार स्थापन करणं गरजेचं आहे.
दादा, इथं एक एक महिना सरकार स्थापन होत नाही, दोन दिवसात होऊ शकते का?
नाही, स- जुळल्यानंतर मग काय सगळे मेजॉरिटी आल्यानंतर समजा जर आहे कोणत्याही समजा महाविकास आघाडीला जर मेजॉरिटी आली तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण जर म, कोणालाच बहुमत नाही मिळालं तर मग थोडंफार अ, घोडेबाजार चालू शकतो.
होऊ शकतो बा.
हा, घोडेबाजार वाढू शकतो.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ थोटे, आपण त्यांना विचारणार आहोत. भाऊ, जर पंचवीस तारखेला राज्यामध्ये सरकार स्थापन झालं नाही तर राज्यामध्ये काय होऊ शकतं, काय सांगाल?
प्रयत्न तर त्यांचे असणार आहेत. पंचवीस तारखेला संध्याकाळपर्यंत अं, कशी तडजोड करून सरकार स्थापन करणं अगदी गरजेचं आहे. परंतु जर वेळ मिळाला नाही आणि जर बहुमत आलं नाही तर मात्र राष्ट्रपती राजवट लागू केल्याशिवाय पर्याय नाही.
स्पष्ट बहुमत कोणाला मिळणार नाही, कुठल्या पार्टीला मिळणार नाही?
कमी शक्यता आहे. महाविकास आघाडीला मिळण्याची चान्सेस आहेत, परंतु आता सांगता येत नाही, कारण जे पोल आहेत हे सांगू लागलेत की बा महायुतीला आहे, कोणी सांगतं महाविकास आघाडीला आहे. माझं मत एक महाविकास आघाडीला मिळाला पाहिजे, आणि जर नाही मिळालं आणि जर त्यांना वेळ नाही मिळाला, सरकार स्थापन नाही करू शकले तर राष्ट्रपती राजवट शिवाय दुसरा पर्याय नाही.
मलाही सांगा, ही जी सगळी खेळी आहे ही भाजप पक्षाची खेळी आहे का असं वाटतं का तुम्हाला?
ते आता त्यांनी तर सर्वच खेळ केली, पक्षाची फोडाफोडी केली. हे जे सर्व खेळ जो चाललाय राजकारणाचा हा पूर्ण भाजपमुळे चाललेला आहे.
राजकारण कसं पाहता तुम्ही?
कसं म्हणजे हे असं व्हायलाच नको. हे फोडाफोडी केल्यापेक्षा ज्याचं बहुमत आहे त्यांनी सरकार चालवावं ना. हा, चांगलं सरकार चाललं होतं, काय होतं महाविकास आघाडीमध्ये, चांगलं सरकार चालू होतं, पण यांनी विनाकारण फोडाफोडी केली.
बरोबर.
आणि खरं तर सर्वात मोठी चूक अजित पवाराची आहे. अजित पवारांनी सर्व काही भोगलेले आहे, अजित पवारांना सर्व काही चान्सेस मिळालेले आहेत. पवार साहेबांनी त्यांना खूप अगदी चांगल्या लेवलवर आणून सोडलेलं आहे, परंतु त्यांची अपेक्षा काय आहे हे कळत नाही. आणि त्यांची जी अपेक्षा आहे ती आता कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ते तिकडे गेले, ते मुख्यमंत्री होण्याच्या लालसेने गेले, पण ते मुख्यमंत्री होऊ शकणार नाही. आणि सर्वस्वी चुकी ही अजित पवारांचीच आहे.
त्यामुळे राज्यामध्ये राष्ट्रपती लागू लागू शकते का?
हा, शंभर टक्के, कारण दुसरा पर्यायच नाही, कारण त्यांना वेळही मिळणार नाही. आणि आता स्पष्ट बहुमत तर कोणाचंच येऊ शकत नाही, युतीचं किंवा महाविकास आघाडीचं दोन्हीपैकी एकाचं जर आलं तर सरकार स्थापन होईल, पण दोन्हीपैकी कोणाचंच बहुमत जर नाही आलं तर त्यांना फोडाफोडी करायला वेळच कुठे, ते तर फोडाफोडीचे मास्टर आहेत.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
महाराष्ट्र राज्यामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका या ठिकाणी मतदान पार पार पडलेलं आहे आणि या झालेल्या निवडणुकीचा जो काही मतदानाचा निकाल आहे तो तेवीस तारखेला म्हणजेच उद्याकडे येणार आहे आणि त्यानंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार या ठिकाणी महायुतीचं असेल की महाविकास आघाडीचं असेल ते निर्माण होईल. परंतु या ठिकाणी सत्तेची जुळवाजुळव करत असताना या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेल्या सर्वेच्या माध्यमातून असं लक्षात येतंय की त्या ठिकाणी जो काही कोल आहे जनतेचा हा संमिश्र असल्या कारणानं कोणाला बहुमत नक्की मिळेल हे आज तरी स्पष्ट सांगता येत नाही आणि म्हणून प्रचंड प्रमाणात या ठिकाणी घोडेबाजार निर्माण होऊ शकतो अशी या ठिकाणी जे काही सर्वे आलेले आहे त्याच्यातून कळतंय. आणि त्यामध्ये जर अठ्ठेचाळीस तासात मोठी पार्टी म्हणून कोणताही राजकीय पक्ष त्या ठिकाणी सत्ता स्थापन करू शकला नाही तर या महाराष्ट्र राज्यामध्ये निश्चितच राष्ट्रपती राजवट लागू होईल अशी या ठिकाणी शक्यता निर्माण झालेली आहे. आणि जर स दोन्हीही महाविकास आघाडी आणि युती यांना जर समान संधी मिळालेली असेल आणि त्यामध्ये काही अपक्षाच्या हातात जर या महाराष्ट्राची विधानसभेची सत्ता स्थापन करण्याचे सूत्र जर गेले असतील तर मला तरी असं वाटतं की अपक्ष जे ठरवतील कोणत्या महायुतीला बसवायचे सत्तेत की महाविकास आघाडीला, तर निश्चितच कधी नवं एवढा भाव या ठिकाणी अपक्षांना निश्चितच येईल असं ते या ठिकाणी आता चित्र सध्याचं आहे.
नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभाची निवडणूक झालेली आहे, निकाल लागणं बाकी आहे, परंतु पंचवीस नोव्हेंबरला या राज्याची विधानसभा संपते आणि त्याच अनुषंगानं राज्यामध्ये सरकार कोणाचं येऊ शकतं, पुन्हा स्थापन होऊ शकतं, परंतु सरकार जर स्थापन झालं नाही तर राज्यात काय परिस्थिती, काय सांगाल?
नुकतीच दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या विविध संस्थेमधून जे सर्वे आले त्या सर्वेनुसार असं आपल्या लक्षात येते की मतदारांनी सर्वांना संमिश्र असा प्रतिसाद दिलेला आहे आणि सरकार कोणाचं बनल असं कन्फर्म अशी परिस्थिती आज तरी दिसत नाही त्या सर्वेच्या माध्यमातून. त्यामुळे मला असं वाटतंय की पंचवीस तारखेनंतर ज्यावेळी वेळेस सत्तेसाठी मोठा पक्ष म्हणून ज्याही महाविकास आघाडी असो किंवा महायुती महायुती असो यांना राज्यपाल पाचारण करण, तदनंतर सत्तेची जुळवाजुळव करणं खूप कठीण परिस्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामध्ये घोडेबाजाराची शक्यता राहील. जुळवाजुळव करत असताना एखाद्या वेळेस चान्सेस असे राहतील की ज्यांना पाचारण केले त्यांच्याकडून सत्ता स्थापन होती की नाही होती, हा पण एक खूप असा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्यानंतर जर सरकार स्थापन नाही झालं तर मला असं वाटतं की महाराष्ट्राची विधानसभा ही राष्ट्रपती राजवटीकडे जाऊ शकते.
आपल्यासोबत भारतीय जवान किसान पार्टीचे महाराष्ट्र प्रवक्ता आहेत रत्नाकर चंदन सर, आताच आपण सांगितल्याप्रमाणे घोडे बाजार राज्यात होऊ शकतो का?
बघा कसं आहे, इलेक्शन म्हणजे जनतेतून आलेलं इलेक्शन. आता मुद्दा असा आहे, जे आज एक्झिट पोल येतोय, ही आजची कंडिशन जी आहे ती उठावर बसून शेळ्या राखल्यासारखी. त्यामुळं काय आहे की जर पंचवीस पर्यंत या सव्वीसच्या आत पंचवीसलाच जर आपण सरकार स्थापन करू शकलो नाही तर गव्हर्नमेंट जो गव्हर्नर आहे, गव्हर्नर साहेब जो मोठा पक्ष आहे कोणताही, जो जनतेनं निवडून दिलेला पक्ष मोठा, ज्याच्याकडे आमदार जादा असतील, त्यांना काही दिवसाचा अल्टिमेटम देऊन टाइम देणार, परंतु दुसऱ्याही पक्षाला ते रेडी ठेवणार.
नाही सर, तसं नाही सर. पंचवीस तारखेला विधानसभा बरखास्त होते, पंचवीस सरकार स्थापन झालं पाहिजे आणि ते संविधान जाहीर केलं गेलं पाहिजे. त्यावेळेस काय
तर त्यावेळेस हाच की गव्हर्नर बा तर मग कोणत्याही परिस्थितीमध्ये कसल्याही पद्धतीनं, कारण महाविकास आघाडी असेल, महायुती सरकार असेल, यांना जे पहिले जे तीन पक्ष बनूनही सरकार स्थापन झालं त्या पद्धतीने त्यांना सरकार स्थापन करावं लागणार, अन्यथा मग राष्ट्रपती राजवटची पुरी आशंका आहे.
मिळणार नाही. अगदी या ठिकाणी आताच या दोन प्रवक्त्यांनी सांगितलं की बा राज्यामध्ये राष्ट्र राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. त्याचं कारण असं आहे, कुठलीच संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये कुणालाच बहुमत सिद्ध करता येणार नाही. कारण लोकांचा असा कल होता की बा मतदान कोणाला करावं, कारण संभ्रम निर्माण झाला होता आणि संभ्रम निर्माण झाल्यामुळं लोकांना एकतर्फे निकाल देता आला नाही असं या लोकांचं मत आहे. आणि बहुतेक करून तेच होऊ शकतं की राष्ट्रपती राजवट लागू शकते.